घेते आबाकी आएगी बारात, काय सांगशील नाटकाविषयी?
हं. अ, नाटकाविषयी मी असं सांगेन की या नाटकामध्ये अ, नवरा बायकोची एक वेगळी तुम्हाला लॉबी बघायला मिळेल, एक वेगळं रिलेशन बघायला मिळेल आणि बायकोचं आत्ताच्या जनरेशनला अ, महत्त्व पटवून देण्यासाठी जो काही अ, नाटकातून प्रयत्न केलेला आहे तो खूपच चांगला आहे. बायको आणि त्याच्यानंतर मित्र, त्याच्यानंतर मुलगा, हे सगळे रिलेशन आम्ही एक वेगळ्या प्रकारे मांडलेले आहेत नाटकामध्ये. आणि विनोद तर आहेच, प्रभाकर सर असल्यावर विनोद तर असणारच आहे. <laughs> आणि विनोदाबरोबर त्यांचं एक सिरियस एक कॅरेक्टर दिसून येतं. अ, तुम्ही नेहमी त्यांना कॉमेडी करताना बघितलेलं आहे, पण या नाटकातून थोडं वेगळे ते दिसून येत आहेत. त्यांची शालू आहेच, शालूचे बरेच जण फॅन आहेत, सो त्यांना ऑडियन्सकडून नेहमी रिप्लाय येतो शालू पाहिजे, तर आम्ही ते पण आम्ही ऑडियन्सला देत आहोत. अ, माझा डान्स आहे, माझे दोन कॅरेक्टर आहेत, चंद्रिका आणि मोनिका. तर त्या दोन्ही कॅरेक्टरमधून मी खूप धमाल करते. एक तर माझं कॅरेक्टर आहे ते एकदम कडकवालं सासूबाईंसारखं कॅरेक्टर आहे आणि मोनिकाचं कॅरेक्टर आहे ते थोडं बोल्ड आहे. सो दोन्ही कॅरेक्टर करताना मला खूप मजा येते. आणि आमचे जे डिरेक्टर आहेत प्रभाकर मोरे यांनी त्यांचं शंभर टक्के देण्याचा प्रयत्न केलेला आहे, तर आम्ही पण आमचं शंभर टक्के देण्याचा प्रयत्न करतोय. <laughs>
एक अभिनेत्री तुला यात वेगळे पैलू दाखवायला मिळाले वगैरे, वेगळे अँगलचे, एक डान्स
हां, एक अभिनय अभिनय अभिनयाची पण खूप चांगली संधी आहे आणि माझं नृत्य पण याच्यातून दिसतंय. त्याच्यामुळे अ, एक वेगळं चॅलेंजिंग रोल आहे. माझ्या एंट्री एक्झिट खूप चॅलेंजिंग आहेत. मी कुठून येते, कधी येते कोणालाच कळत नाही आहे. आणि त्यातल्या त्यात माझं चेंज पण सडन आहे, म्हणजे नऊवारीमधून डायरेक्ट मॉडेल ड्रेसमध्ये आहे, पुन्हा नऊवारीत येते मी. सो एवढा चेंज दिसून येतोय नाटकामध्ये आणि मला करायला खूप धमाल येते, मला मजा येते खूप.
एक दोन शेड केले, एक घरंदाज लेडीज आणखीन याच्यामध्ये एक स्मार्ट वगैरे म्हणजे मुलगा करायचे, कसं दोन्ही पात्र करताना कसं हे वाटतं?
हां. हो हो हो. हं. ॲक्च्युली दोन्ही कॅरेक्टर आहेत ते वेगवेगळे आहेत. एक तर घरंदाज तुम्ही आता म्हटलंच, त्याच्यामुळे अ, ते एक अ, सांभाळावं लागतं की कुठलाच अ, त्याला धक्का लागणार नाही घरंदाज बाईला. <laughs> आणि जे मॉडेल कॅरेक्टर आहे त्याच्यात मी म्हणजे काहीही करू शकते, मजा करतोय आम्ही खूप. अ, त्याच्यात कॉमेडी पण आहे, तसे डायलॉग्स पण आहेत, त्याच्यामुळे आम्हाला करायला मजा येते.
प्रभाकर मोरे काम करताना कसा अनुभव आला?
अ, खूप मजा येते त्यांच्याबरोबर. मी पहिल्यांदा काम करते, असं तर मी केलेलं आहे याआधी पण, पण नाटक मी पहिल्यांदा करते त्यांच्याबरोबर. त्यांच्या रिॲक्शन, ॲक्शन करायला खूप मजा येते, त्यांची कॉमेडी एन्जॉय करायला मिळते आम्हाला स्टेजवर, ती एक वेगळी मजा असते. आणि अजून काय, तुम्ही बघायलाच, तुम्हालाही मजा येईल, तर नक्की या थिएटरमध्ये आणि आबाकी आएगी बारात एन्जॉय करा.
बारात एक नवीन म्हणजे रंगभूमी म्हणजे बाजार गेल्यानंतर पदार्पण सुद्धा होते, म्हणजे नवीन याच्या अँगलनं आणि वेगळ्या अँगल तुम्ही स्वतः डिरेक्ट करता नाटक, कसं वाटतं हे सध्या शो?
हां, छान छान. म्हणजे माझं हे म, व्यावसायिक नाटक, म्हणजे मी ॲक्टर म्हणून माझं हे सत्तावीसावं नाटक आहे आणि दिग्दर्शन म्हणून माझं आठवं नाटक आहे. अ, हे म्हणजे प्रदीप प्रभुणे या नाटकाचे लेखक आहेत, आलेले आहेत. या प्रदीप प्रभुणे अ, तर हे आमचे प्रदीप प्रभुणे, इथे या, इथे या, नाटकाचे लेखक आहेत. जेव्हा ह्यांनी मला हे नाटक वाचायला दिलं, म्हणजे आम्ही एकत्र मिळून वाचलं नाटक, ते मला फार आवडलं, त्याची गोष्ट फार आवडली. आणि ह्यांची खासियत आहे म्हणजे ही ना हे फॅन्टसी आहे. तर मला या नाटकाची गोष्ट फार आवडली आणि असा विचार केला की आपण हे नाटक करायचं. पण तेवढा त्यांनी मला वेळ दिला, कारण माझं बिझी शेड्यूल होतं हास्य जत्रेचं, बाकी शूटिंग्स वगैरे. तर त्यासाठी माझ्यासाठी थांबले हे की जसा तुला वेळ मिळेल तेव्हा आपण ते नाटक करू. आणि मग हळूहळू आम्ही नाटक वाच वाचन करून थोडंसं डेव्हलप करून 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 ते नाटक आम्ही परिपूर्ण केलं आणि मग ते मी डिरेक्ट केलं. आणि म म्हणजे त्यांचाच हट्ट होता की तू दिग्दर्शन कर ह्या नाटकाचं, कारण मी बऱ्याच वर्षाने जवळजवळ आता कट टू कट नावाचं नाटक आलं होतं माझं आणि कुकडी कुक, त्याच्यानंतर हे मी नाटक डिरेक्ट करायला घेतलं आणि मला फार आवडलं नाटक, त्यातला रोल आवडला. आणि मुळात ह्या नाटकामध्ये सहा पात्र आहेत आणि सहाहीच्या सहाही पात्रांना त्यांनी असा परिपूर्ण असा न्याय दिला आहे. म्हणजे नुसतं एकाच पात्राभोवती हे नाटक फिरत नाही आहे. अख्खी आबा की आएगी बारात, जरी आबाचं लग्न जरी ह्या नाटकात असं आपण म्हणत असलो तरी ह्या नाटकामध्ये साहीचे साही पात्र छान वर्कआउट झालेले आहेत आणि छान अप्रतिम काम करतात. धनश्री दळवी आहे, सुनील पाटेकर आहे, विशाख मामणकर आहे, रोहिणी झेंडे आहे, सुजाता किरण आहे, अप्रतिम काम करतात टेक्निकल. आणि दुसरी गोष्ट आमचे निर्माते आहेत विजय जोशी. तर हा जो नाटकाचा सेट तुम्हाला दिसतो, फार अतिशय सुंदर नाटकाचा सेट त्यांनी आम्हाला, म्हणजे वाटतं बाबा फार्म हाऊस आहे, ह्या माणसा हा एवढा मोठा रीच आहे. म्हणजे मी जरी असा दिसायला नसलो तरी फार्म हाऊस वाटतं की मी फार्म हाऊसचा मालक असू शकतो. चांगलं सुंदर नेपथ्य, चांगलं संगीत आम्हाला मिळालं, चांगले कपडे मिळाले आणि रंगीबेरंगी नाटक. आणि आम्हाला एक लोकांना एंटरटेनमेंट म्हणून करायचं होतं आणि त्याबरोबरच थोडा इमोशन पण आहे. म्हणजे नाटकामध्ये कॉमेडी आहे की लोकांची अपेक्षा आहे की मी प्रभाकर मोरे हास्य जत्राला कलाकार आहे म्हटल्यावर मी प्रचंड कॉमेडी करावी, पण माझा रोल बघताना तुम्हाला माझा रोल नक्की आवडेल. म्हणजे ह्याला थोडीशी गंभीर धार आहे आणि ती माझ्या वाट्याला आली आहे आणि मला करायला फार आवडतं, म्हणून ते नाटक डिरेक्ट केलं.
जेव्हा लेखकाकडून तुम्हाला हे कॉ कॉन्सेप्ट मिळाली, तुम्ही कशी फुलवताना कसं वाटलं की यातून आपण वेगळ्या अँगलने काय करता येईल वगैरे असं?
हां हां म्हणजे कसं नाटक दिग्दर्शन करताना आपण थोडासा वेगळा विचार करायला पाहिजे, कारण प्रेक्षकांच्या दृष्टीने त्यांचं एंटरटेनमेंट झालं पाहिजे. म्हणजे आमच्याकडे असे कलावंत आहेत, म्हणजे धनश्री दळवी आहे, ही चांगली नृत्यांगना आहे, ती अख्ख्या आपल्या महाराष्ट्राला माहिती आहे, ती सुंदर डान्स करते. सुजाता किरण ती पण चांगली डान्सर आहे. तर मी त्या नाटकामध्ये त्यांचा वापर करून घेतला आणि ते फार एंटरटेनमेंट झालं आहे. त्याच्यामुळे त्याच्यामुळे एक गंमत येते, हसता हसता डोळ्यात पाणी पण येतं, मध्ये डान्स बघायला मिळतो, कॉमेडी तर बघायला मिळते आणि फार रंगीबेरंगी सगळं वातावरण, इथला कॉस्ट्युम बिस्ट्युम असं रंगबेरंगी झालेला आहे मस्तपैकी आणि लोकांना प्रसन्न वाटतं आणि लोकांना फार आवडतं पण. आत्तापर्यंत आम्ही जेवढे शो केले ते चांगले गेले आहेत. अगदी गोव्यात प्रयोग केला, पुण्यामध्ये प्रयोग केला, चांगला रिस्पॉन्स आहे, डिमांड आहे, लोकं आवर्जून येऊन आम्हाला भेटतात आणि सांगतात की अप्रतिम नाटक आहे, की हा नाटकामधून तुम्ही एक चांगला संदेश दिलात की ह्याच्यामध्ये प्रेम आणि मैत्री ही तीन प्रकारे आहे. म्हणजे मित्रामित्राचं प्रेम, मैत्री, जसं बायको आणि नवऱ्याचं प्रेम आणि मुलगा आणि बापाचं प्रेम, ह्या नाटकातून तिन्ही गोष्टी आपण फार डेव्हलप केल्यात. ते मला फार आवडलं म्हणून मी केलं.
नाटकात दोन जबाबदारी तुम्ही करता, एक डिरेक्टर म्हणून आणि एक ॲक्टर म्हणून वगैरे, दोन्ही सांभाळताना कशी कसर करावी लागली असे?
हो हो. कसं ना, तारांबळ तर होतेच ना थोडीशी. कसं आहे, आपण नाटक करत असताना दिग्दर्शन करायचं, सगळ्या कलावंतांवर आपलं लक्ष असायला पाहिजे, ते करता करता आपल्याही रोलकडे फार लक्ष दिलं पाहिजे. हे सगळं करता करता ते होतं. काय आता इतक्या वर्षाचा अनुभव आहे, खूप वर्ष कामं केले आहेत, मोठ्या मोठ्या दिग्गज दिग्दर्शकांबरोबर मी कामं केली आहेत, त्याच्यामुळे हा फार अनुभव माझ्या उपयोगी आला, त्याच्यामुळे मी निभावू शकलो.
एक हास्यजत्रामध्ये तुमचं एक कातील प्र मोरे म्हणून तुमचं सध्या बरेचसं म्हणजे चर्चेत चाल सध्या वगैरे, त्या अँगलला तुम्ही याच्यात काही त्यातला वापर केला आहे का असं काही?
हो हो हो. नाही, कातील म्हणजे आता हास्यजत्रेमध्ये माझी अशी बरीचशी नावं आहेत. प्लॅटोनिक आहे, पारसमणी आहे, कातील आहे, चिक मॅग्नेट आहे, अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत. जबरदस्त वगैरे काही शब्द त्या हास्यजत्रा शोमुळे खूप फेमस झालेत. म्हणजे मी वापर केला नाही, पण लोकांची काही काही, मी जेव्हा पहिला प्रयोग केला तेव्हा लोकांनी काय काय अपेक्षा केली माझ्याकडनं की हे तुमचं आलं पाहिजे, तर मी तसे सिच्युएशन तयार केलेत. म्हणजे ह्या नाटकामध्ये तुम्हाला शालूही बघायला मिळेल, माझं इंग्लिशही ऐकायला मिळतं. म्हणजे ज्या काही गोष्टी मला इथे पेरता आल्या तेवढ्या मी करू शकलो ह्या नाटकामध्ये. आणि ते लोक आज हास्यजत्रा बघतात म्हटल्यावर त्यांनी तो आनंद घेतलेलाच आहे की इतकं फार सुंदर झालेलं
प्रवीण सर, जेव्हा कॉन्सेप्ट तुम्ही ही आणली, तुमच्या डोक्यात ही होती की प्रभाकर मोरेच आले पाहिजे या नाटकासाठी असं काही?
आहे. हे मात्र काय
सांगतो तुम्हाला आता. बेसिकली मी फॅन्टसी लिहिणारा माणूस आहे. म्हणजे अकरावं नाटक आहे रंगभूमीवरचं आणि हे मी स्पेशली हे माझी स्टोरी आहे. म्हणजे मी फार्म हाऊस बांधलं माझ्या बायकोच्या इच्छेखातीर आणि ती नंतर गेली, पण तिच्याशी मी आजही कन्वे करतो कुठल्या गोष्टी, मी तिच्याशी विचारतो ह्या कन्सेप्टनी, आणि ही कन्सेप्ट जी आहे ही मी लिहून काढली आणि ती प्रभाकरला काय झालं, विजय जोशींचे प्रभाकर मोरे पूर्वी एकत्र काम केलं त्यांनी, तर मी प विजय जोशींना नाटक वाचायला दिल्यानंतर ते म्हणले अरे हे हा रोल तर प्रभाकरचा आहे, कारण नव्वद टक्के विनोदी आणि दहा टक्के सिरियस.
काम करेल.
मग प्रभाकरला वाचून दाखवल्यानंतर प्रभाकरला त्यातलं काय आवडलं तुम्हाला सांगतो. कॉमेडी तर किंगच आहे, पण त्यात दोन सीन असे आहेत की जे प्रभाकरला चॅलेंजिंग वाटले की हे आपण करू शकू, आपलं जॉनर बदलू शकतं. आणि तुम्ही बघाल नाटकामध्ये, खरंच बघाल की क्षणभर तुम्ही विसरून जाल की हास्यजत्राचा प्रभाकर हाच आहे का, कारण त्या माणसांनी त्या दोन सीनमध्ये एवढं सुंदर काम केलं आहे. आणि एक सांगतो, तुम्ही तुमच्या बायकोबरोबर बस बसून ते नाटक बघितलं असेल तर दोघांच्या डोळ्यात पाणी असतं त्या सीनला. चॅलेंज आहे आपलं, आणि हे प्रभाकरनी करून दाखवलं. ॲज अ दिग्दर्शकसुद्धा त्यांनी ज्या जागा काढल्या त्या त्या सीनच्या, आणि विनोदाचं तर बोलायचंच नाही आहे प्रभाकरचं, प्रश्नच नाही आहे, ते म्हणजे सगळ्या जगालाच माहिती आहे. आणि ज्या पद्धतीने त्यांनी शालू आणला त्याच्यामध्ये, बरंचसं म्हणजे बऱ्याचशा गोष्टी जबरदस्त आणलं किंवा त्याचा त्याचा एक इंग्लिश तर काय प्रश्न नाही, त्यामुळे एवढं फेमस आहे त्यांचं की ते इथं सगळं आणलेलं आहे आणि त्यावेळेला टाळ्यावर टाळ्या मिळतात प्रेक्षकांच्या.
इंग्लिश
अहो बोला ना, बोला तुम्ही बोला.
एक हां बोला ना. आणि पुढे तुम्ही याच्या पुढे आणखी नंतर याच्या व्यतिरिक्त तुम्ही प्रभाकर मोरे इतर कास्टिंगवर यांचं ठरलं असं काय?
हो, काय झालं आहे की म हे कास्टिंग ठरल्यानंतर प्रभाकरचं आणि प्रभाकर दिग्दर्शक हे ठरल्यानंतर प्रभाकरनी त्याच्या डोळ्यासमोर जी त्याच्या आयुष्यातनं जी म- नटमंडळी येऊन गेली किंवा ज्या ॲक्ट्रेस घेऊन गेल्या यांना त्यांनी सिलेक्ट केलं आणि बोलवलं आणि सगळ्यांना त्यांचे रोल आवडले. मुळात सगळ्यांना नाटक आवडलं आणि रोल आवडले. आणि प्रभाकरबरोबर काम करता म्हटल्यानंतर सगळेजण असे मनापासून काम केलं. आणि एक ॲक्च्युली सांगतो की I I respect that this person की त्या माणसाने कुठलाही व्यावसायिक दृष्टिकोन न ठेवता ते नाटक बसवलं. आणि मुंबईमध्ये कलाकारांचं एक वैशिष्ट्य असं आहे की वेळेवर सगळे येत होते तालमीला आणि वेळेवर सगळे येत होते आणि उशिरापर्यंत थांबवत होते की असं आत्ता मला जायचं आहे आणि मला ना संपतं आहे असं नाही केलं. आणि प्रभाकरने जे कोऑपरेशन दिलं ना, I really respect this person की अनेक कलाकार मी बघितलेले याचे प्रभाकरच्या लेवलचे. पण मी प्रभाकर का म्हणतो, मला अर्धे का म्हणायचं वाटतं की हा अत्यंत इथला मित्र आहे आता आमचा, त्यामुळं प्रभाकरला खरं सर म्हणायला पाहिजे, पण अत्यंत इथला मित्र आहे, त्यामुळं अत्यंत जवळचा मित्र झाला.
<laughs>
आणि त्यांनी जे काही अप्रतिम आमच्यासाठी केलं या नाटकासाठी आणि ह्या नाटकाचं खरं यश मिळत असेल तर ही जी कलाकार मंडळी आणि स्वतः प्रभाकर.
त्यामुळे त्यांची मेहनती खूप इतकी वर्ष ते बघतात वगैरे, इतकी
डेफिनेटली डेफिनेटली definitely
Yes yes
वर्ष ते करतात ॲक्च्युली.
शंभर टक्के.
आम्ही जवळजवळ मला तुम्ही माझं पण त्यांच्यावर चौथं पाचवं नाटक असेल बी आर म्हणून, पण ते त्याच्यापासून ते खूप मनापासून ते करतात. आणि डिरेक्टर म्हणून जे असतं वगैरे, तुम्हाला आता याच्यात प्रेक्षकांना तुम्हाला वेगळं काय पोचवायचा तुम्ही प्रयत्न केला आहे?
येस.
पोचवायचं म्हणजे प्र- एक संदेश आहे की बॉन्डिंग कसं असावं नवरा बायकोचं, मित्रा मित्राचं बॉन्डिंग कसं असावं, मुलाचं आणि बापाचं नातं कसं असावं, हाच एवढाच उद्दिष्ट आहे फार. आणि म्हणून फॅन्टसी आहे ही, फार गमतीशीर नाटक, विनोदी आहे, सिरियस आहे, म्युझिकल आहे, सगळं गोष्ट आहे आणि परिपूर्ण आहे शंभर टक्के. म्हणजे तुम्ही या सगळं एन्जॉय करा, आनंद घ्या, स्वाद घ्या आणि मजा करा. इतकं नाटक.
काय काय तुम्ही अं, झटके पण काय लागलं प्रेक्षकांना दिलेत मध्ये मध्ये असे की ट्रीटमेंट ट्विस्ट
हा थोडंसं ते आहे, ते नाटक बघितल्यानंतर तुम्हाला कळेल काय आहे नेमकं आहे नाटकामध्ये, तर बघितल्यानंतर तुम्हाला कळेल. तर मी सगळ्या प्रेक्षकांना सांगेन की तुम्ही नाटक खरंच तुमच्या आजूबाजूला कुठे थिएटरला जर प्रयोग लागत असेल तर आवर्जून या आणि नाटक आवडल्यास आम्हाला नक्की भेटा. काय वाटलं तर तुम्ही आम्हाला बिंदास सांगू शकता, काय त्या त्रुटी असतील तर आम्ही तुमच्या मान्य करायला तयार आहोत, तसं आम्ही बदल करू. पण तुम्हाला नाटक नक्की आवडेल, शंभर टक्के आवडेल, या आम्ही गॅरंटी देतो. Thank you.
नमस्कार, मी आबाकी आयेगी बारात नाटकात अं, नाटकाच्या निमित्तानं रोहिणी जनरेशनशी बोलतोय. रोहिणी मॅडम, कसं वाटतं नाटकात तुम्ही तुमचं महत्त्वाचं पात्र आहे, वेगळ्या अँगलचं आहे, कसं वाटतं तुम्हाला काम करणं वगैरे?
अ, खूप धमाल येते हे नाटक करताना. अ, विनीता नावाचं माझं कॅरेक्टर आहे आणि ते स्टार्टिंगला सगळ्यांना त्रास देऊन सोडते. इवन तिचा जो बॉयफ्रेंड आहे त्याला खूप त्रास देऊन सोडते, असं कॅरेक्टर आहे ते. आणि अ, नंतर पुढे जाऊन मग ते अ, कसं वेगळ्या लेवलला जातं ते आणि तिचं त्या घरामध्ये येण्याचं निमित्त काय आहे ते जर पाहायचं असेल तुम्हाला तर मग आबाकी आएगी बारात हे नाटक नक्की पाहायला या.
वेगळे वेगळे अभिनय करणं, वेगळं शेड तुम्हाला त्यामध्ये काम पाहायला होतं की कॉमेडी आहे, वेगळा अँगल आहे.
हो, मला हो, याच्यामध्ये कॉमेडी आहे, सिरियसनेस आहे. अ, आणि जर अ, तुम्ही या पाहायला म्हणजे तुम्हाला कळेल. मी आता काही नाही सांगू शकत. जर मी आता सगळं सांगितलं तर मग तुम्ही पाहणार काय ना.
मोरे म्हणून काम करताना कसं वाटतं?
अ, सरांबरोबर काम करून खूप शिकायला मिळालं. अ, याच्या आधीही मी खूप नाटकं केली आहेत, पण अ, प्रभाकर सरांबरोबर मला खूप काही गोष्टी शिकायला मिळाल्या आणि मेन म्हणजे ते मला सांभाळून घेतात. ही गोष्ट खूप माझ्याकडून खूप रिहर्सल तर माझ्याकडून खूप चुका व्हायच्या, त्यांनी खूप अ, सांभाळून घेतलं मला.
एकंदरीत पुढे आणखी नाटकाचं याच्यानंतर तुमचं नवीन काय चालू आहे सध्या?
अ, सध्या माझं हेच नाटकच चालू आहे. बाकी अ, शोध म्हणजे
आणि प्रेक्षकांना आवाहन करेल नाटक बघा म्हणून वेगळ्या अँगलचं.
हो, अ, मी एकच सांगेन की आबाकी आएगी बारात त्यामध्ये कॉमेडी भरपूर आहे. जर तुम्हाला कॉमेडीचा तडका पाहायचा असेल, सिरियसनेस पाहायचा असेल, मेन म्हणजे आत्तापर्यंत तुम्ही प्रभाकर मोरेंना फक्त कॉमेडीमध्ये पाहिलं असेल आणि त्यांचा सिरियसनेस जर पाहायचा असेल तर हे नाटक नक्की पाहायला या.
केलं कशा रीतीने तुम्ही ते अँगल आणि आबा म्हणजे प्रभाकर मोरे घेऊन कसं कॉन्सेप्ट डोक्यात आली वगैरे अशी?
या नाटकाचे लेखक जे आहेत प्रदीप प्रभुणे यांचं मी एक काही वर्षापूर्वी नाटक केलं होतं, स्वयंवर झाले डॉलीचे नावाचं. तर हा जो लेखक आहे म्हणजे जो नाटककार आहे तो विशेषतः माझ्या असं लक्षात आलं की ह्याचे सगळे विषय जे आहेत ना ते फॅन्टसी असतात, फॅन्टसीवर आधारलेले त्याचे ते विषय असतात. आणि एक नाटक अशा पद्धतीने आता या काळामध्ये की मी सगळं नाटकाची फोड करून सांगणार नाही, पण कथानकच मुळात इतकं सुंदर होतं ते. तर माझ्या डोक्यामध्ये ह्यातल्या आबाची भूमिका करण्यासाठी प्रभाकर मोरेंचंच नाव आणि मित्रही होता माझा तो, तर मी त्याला विचारलं, त्याला ते फार आवडलं आणि तो आपण हे डेव्हलप करू. आणि त्यांनी हेही सांगितलं की बाबा दिग्दर्शनसुद्धा मी या नाटकाचं मीच करू. तर म्हटलं बाबा कर, काय आम्ही सगळे एक दोन चार लोक बसलो, लेखक तो मी. आणि खरं तर सांगायचं म्हणजे ह्याला एक रियालिटी अशी आहे याची की ह्यातले जे प्रसंग आहेत त्याला एक गंभीर किनार अशी आहे की लेखकाच्या आयुष्यात घडलेल्या सत्य घटनांवर हे आधारित आहे. खरं ते जरी कॉमेडीच्या अंगाने जात असलं तरी त्याला एक गंभीर किनार आहे. त्यामुळे सहकुटुंब सहपरिवार मनसोक्त एन्जॉय करायचं हे नाटक आहे आणि त्याच्यातून एक फार चांगला संदेश पण देता आलेला आहे. आणि ज्या पद्धतीचे आता प्रयोग होत आहेत म्हणजे विशेषतः मुंबईमध्ये लोकांना ते आवडतं आहे, तुम्ही बघताय लोकांना ते खरंच खूप मनापासून आवडतं आहे. मला खात्री आहे की ह्या नाटक नक्की यशस्वी होईल म्हणून.
आतापर्यंत प्रयोग जेवढे इथं पुढे कुठे प्रयोग होणार तुमचे याच्या पुढे?
या ह्याचे सगळे सगळ्या महाराष्ट्रात प्रयोग होणार, गोव्यात प्रयोग होणार आहे. कारण गोव्यामध्ये आत्ता आम्ही प्रयोग करून आलेलो आहे, गोव्याला ते प्रचंड आवडलेले आहे. आता गणेशोत्सवात आम्ही सुद्धा गोव्याला जाणार आहोत आणि गोव्यात याचे खूप प्रयोग होतील कारण तिथे आवडलेले आहे. त्यामुळे बाहेर गावी अजून हे पुढे गेलेलं नाही अजून, पण जसं जसं ते महाराष्ट्रात सादर होईल सगळीकडेच होणार आहे.
तर ते निश्चित मला खात्री आहे की सगळ्या मराठी लोकांना हे नाटक खूप आवडेल.
निर्माता म्हणून तुम्ही जे जेव्हा निवड केली प्रभाकर मोरे जर डिरेक्टर म्हणून, लेखक म्हणून, बाकी इतर धनश्री म्हणून वगैरे, ॲक्च्युली तुम्ही डोक्यात ही कल्पना होती की अशा रीतीने आपल्याला घडलं पाहिजे आणि तुम्ही त्यात समाधानी आहात का? म्हणजे असं
शंभर टक्के समाधानी. त्याचं कारण या नाटकामध्ये पाच कलाकार, म्हणजे सहा भूमिका पाच कलाकार करतात, एक भूमिका डबल आहे त्यातली. तर हे किती न्याय देतात हे तुम्ही नाटक बघायला या. मला असं वाटतं की इतकी प्रॉपर टीम या नाटकाला दुसरी मिळणारच नाही, खरंच नसती मिळाली. त्यामुळे सगळ्या कलाकारांवर मी खुश आहे, बॅकस्टेजवर खूप खुश आहे, कारण सेट असो, म्युझिक असो, आणखीन काही त्याच्यातले बरेचसे इफेक्ट आहेत नाटकातल्या, गमती जमती आहेत, आणि हे सगळं सादर करायला जे मागं बॅकस्टेज असतं ते सुद्धा इतकं उत्तम मिळालं आहे. कलाकार तर उत्तम आहेतच, पण पूर्ण टीमच सॉलिड आहे. त्यामुळे खुश आहे आम्ही, उत्साही आहोत की हे नाटक खूप छान, आम्हाला तरी वाटतं की ते लोकांना शंभर टक्के आवडणार आहे.
एक प्रेक्षकांना आवाहन करा तुम्ही नाटक बघायला या.
मी या तुमच्या चॅनलच्या माध्यमातून खरंच मनापासून तुम्हाला सांगतो की अशा कलाकृती फार कमी असतात की ज्या सहकुटुंब सहपरिवार तुम्हाला बघायला, कारण आताचे विषय नाटकांचे वेगळे आहेत. तर जी कॉमेडी नाटकं तुम्ही बघता, जे कौटुंबिक नाटकांची आवड ज्या प्रेक्षकांना आहे त्या त्या लोकांचं हे नाटक तर मनोरंजन करेलच, पण डान्स, गाणी आणि सगळं रंगबेरंगी प्रॉडक्शन इतकं भरलेलं आहे की ते कुठल्याही वयातल्या तरुणांना पण आवडेल, तरुणींना आवडेल, वयस्कर लोकांना आवडेल, मुलांना आवडेल, अशा पद्धतीचं हे नाटक आहे आणि तुम्ही जरूर जरूर हे नाटक पहा.
नमस्कार, मी सुजाता किरण. आबा की आएगी बारात या नाटकामध्ये मी शेवंता नावाचं कॅरेक्टर करते. ते जरी एक कॅरेक्टर असलं तरी तीन व्हेरिएशन्स मला या नाटकामध्ये करायला मिळतात आणि खूप धमाल येते. नाटक कधी सुरू होतं आणि संपतं हे आम्हाला कळत सुद्धा नाही.
कोणत्या शेड आहेत त्या वेगळ्या सांगितलं तुम्ही?
एक मॉड शेड आहे, एक भैयानीची शेड आहे आणि एक टिपिकल मोलकरीण दाखवली आहे. त्यामुळे सगळं लाफ्टर लाफ्टरमध्ये सगळं नाटक कधी संपतं आम्हाला स्वतःलाच कळत नाही.
अं, प्रभाकर मोरे काम करून कसं वाटतं अनुभव?
खूप छान. म्हणजे हे या नाटकाची स्टोरी आणि त्याच्यामध्ये भरलेला मसाला म्हणजे ग्रेट. मी तुम्हाला आत्ताच म्हटलं की नाटक सुरू कधी होतं आणि संपतं कधी आम्हाला हे कलाकारांना सुद्धा कळत. Thank you.
नमस्कार, मी विशाख विलास मामणकर. आबा की आएगी बारात या नाटकात मी सत्या नावाची भूमिका करतोय. अ, हा एक ॲम्बिशियस मुलगा आहे ज्याला अमेरिकेत जायचं आहे आणि खूप मोठी मोठी स्वप्न बघणारा हा मुलगा. अ, त्याचं घर म्हणजे त्याचे वडील सोडल्यास कोणी नाहीये आणि आई वारल्यामुळे त्याच्या, अ, त्याचं जे संगोपन आहे त्याच्या वडिलांनी केलं आहे. तेव्हा मुलांचं आणि वडिलांचं जे काही बॉन्डिंग आहे ते खूप घट्ट आहे. आता त्याला एकटं सोडून जाता येत नसल्यामुळे तो काय करेल, कशा पद्धतीने त्यातनं मार्ग काढतो आणि मग त्यातनं काय गमती जमती घडतात त्यावर हे नाटक आहे.
अं, प्रभाकर काम करताना कसं वाटतं?
हा, ऑफकोर्स प्रभाकर मोरे माझे सर आहेत. अ, मी त्यांच्याबरोबर आधीही नाटक केलं होतं, तेव्हा त्यांनी डिरेक्ट केलं होतं नाटक, पण आता ते डिरेक्टर सुद्धा आहेत आणि ते अ, सोबत कामही करत आहेत, तेव्हा आणखी मजा येते. एक अ, त्यांच्याबरोबर काम करताना त्यांची एनर्जी, त्यांचं गिव्ह अँड टेक हे आम्हालाही कुठेतरी शिकण्यासारखं आहे आणि अ, तेच आम्ही कॅरी फॉरवर्ड करण्याचा प्रयत्न करतोय.
प्रेक्षकांना सांगा तुम्ही नाटक बघायला नक्की या असं.
अ, नक्कीच. अ, तुम्हाला जर अ, खुसखुशीत कॉमेडी बघायची असेल, स्टील सेन्सिबल आणि त्यातनं काहीतरी मेसेज असं म्हणता येणार नाही, पण तुम्हाला अ, भावना किंवा नातेसंबंधांवरती भाष्य करणारं जर नाटक बघायचं असेल तर जरूर बघायला या आबा की आएगी बारात.
Thank you. सगळ्यात पुढे होता आणि मस्त एन्जॉय करत होता, कसं वाटतं नाटक?
अ, नमस्कार, मी मृदुला कुलकर्णी. आज आबा की आएगी बारात ह्या प्रयोगाला मी होते आणि मला इतकी धमाल आली हा प्रयोग बघताना. म्हणजे खूप दिवसांनंतर असं काहीतरी प्रोडक्ट मार्केटमध्ये आलं आणि ते बघायला मिळालं आणि खूप खळखळून मी हसले आणि सगळ्यांचा प्रतिसाद तुम्ही बघतच होतात. एक हलका फुलका विषय, म्हणजे आपण हल्ली प्रेक्षकांना काय वाटतं की असं जास्त सिरियस सिरियस पण नको, काय अ, नाटकासाठी येतो, काहीतरी छान असं बघावं आणि हसून बाहेर पडावं. सो ते इथे आल्यावर साध्य झालं असं मला वाटतंय. खूप हलका फुलका विषय आहे, जास्त डोक्याला टेन्शन नाही, ताण नाही. सो मी सगळ्यांना हेच सांगेन की तुमच्या बिझी लाईफमधून तुम्हाला जर काही असं स्ट्रेस बस्टर हवा असेल, सो ह्या नाटकाला तुम्ही नक्की या. Thank you.
कसं वाटलं पाहताना वर, कसं तुम्ही एन्जॉय केलं, काय वर समोर
आबा की आएगी बारातमधले ना पहिली गोष्ट सांगायचं म्हणजे ना आमचे प्रभादादा, हा त्यांना ना लय धमाल काम केलेलं आहे. पण त्यांच्या त्यांच्या तोडीचं काम बाकीच्या कलाकारांना बी केलेलं आहे. तर स्पेशली लेडीज असो जेंट्स असो, दोन्ही कलाकार जेवढे आहेत सगळ्यांना मस्त काम केलेलं आहे. आणि छान म्युझिक पण छान आहे, सेट तर फार धमाल आहे. त्यांनी एक युनिकनेस म्हणजे त्या याच्यामधून फ्रेममधून आर्टिस्ट येते जाते हे पण एक फार छान कल्पकता केलेली आहे. आणि खरं पाहता तर हे लग्न झालेल्या बायकोनं पाहिले पाहिजे हे नाटक. म्हणजे बायको बायको सांगते, अहो तुम्ही ना माझ्यासाठी काय काय केले आतापर्यंत. नवरा लय काही करते पण बायकांचं मन समाधान होत नाही. पण नवऱ्याची तिडपापड होते पण तो सांगत नाही कधी की मायाला काय दुखते काय होते, पण तो घरी सगळ्या गोष्टी घेऊन येते. आणि अतोनात प्रेम कोणावर करते तर फॅमिलीवर, बायकोवर, पोरांवर. पर सगळ्या रसिकांले मायाला एवढीच विनंती आहे की हे नाटक आवर्जून पाहायला या फॅमिलीसोबत, स्पेशली महिलांना. कारण नवरा जरी प्रेम दाखवत नसेल पण त्याच्या मनामध्ये प्रेम असते. आवर्जून बघा आबा की आएगी बारात. धन्यवाद.
अ, सर, आबा की आएगी बारात तुमचं वेगळा रोल आहे, कशा रीतीने तुम्ही अ, त्याचं करता वगैरे कसं?
आ, नमस्कार, अ, माझं नाव सुनील दत्ताराम पाटेकर. अ, आबा की आएगी बारात यामध्ये मी प्रभाकर मोरेंच्या मित्राचा रोल करतो आहे, गज्याचा. अतिशय सुंदर असं लिहिलं ते पात्र आहे. ते रोज घरात येणारं पात्र आहे आणि त्यांची एक वेगळी केमिस्ट्री आहे. म्हणजे गंमत करता करता तो त्याच्यावर भडकणं, हा गजा त्या आबावर भडकणं आणि त्याच्यामधून त्यांची ती ग खूप गमती वाढत आहेत. नाटकाची सुरुवातीला आबा सहज येतो आणि नेहमीचा माणूस सहज येतो आणि नंतर त्याला कधी काहीतरी इथे वेगळं घडणार आहे, मग तो मुलाला मदत करतो आबाचं लग्न करण्यासाठी. लग्न होतं न होतं नंतरची गोष्ट आहे. नंतर मुलाला मदत करतो आबाचं लग्न न होण्यासाठी. अशा दोन्ही बाजू आहेत, होण्यासाठी पण न होण्यासाठी पण. अशा याच्यामध्ये ते सापडलेले कॅरेक्टर, इतकं छान कॅरेक्टर माझं लेखकांनी लिहून ठेवलं की मला वाटतं की मी एकच असं आहे की मला खूप मेहनत करावी लागली नाही. ते लेखकांच्या लेखणीतून आणि मोरेंच्या दिग्दर्शनातून सहज आलेलं माझं असं कॅ कॅरेक्टर आहे. मला खरंच मला असं वाट कधीच वाटलं नाही मी खूप मेहनत करून हे कॅरेक्टर उभं केलं. कॅरेक्टर दोन माणसांनी ऑलरेडी उभं केलं होतं, मी फक्त ते प्रेझेंट करतो, एवढंच काम करतो मी या नाटक. आणि सुदैवाने रंगभूमीच्या कृपेने ते माझ्याकडं चांगलं होतं, लोकांची वाहवा मिळते, लोकं येतात भेटतात. तसं मी मला मी गेले पस्तीस वर्ष या क्षेत्रात काम करतो आहे, पण जी काय मोजकी मी चांगली नाटकं केली, ज्याची बरेच प्रयोग झाले, चांगली संहिता होती त्याला, त्यामध्ये प्रभाकर मोरेंचा खूप मोठा हात आहे. कारण त्यांनी त्याच्यावर मी चार पाच नाटकं केली, ती सगळे सगळी नाटकं हिट झालेली नाटकं आहेत प्रभाकर मोरेबरोबर केली. त्याच्याने माझी केमिस्ट्री, त्याच्या अगोदर पण मी नाटकं केलीत किंवा मी वेगळे ती पण नाटकं चांगली झाली, पण ह्या प्रभाकरबरोबर माझी खूप चांगली केमिस्ट्री आहे. मग त्याला त्यांनी इतक्या वर्षानंतर मला बोलवून घेतलं की हा रोल तू करतोस. मला पण माहिती होतं, कारण आम्ही आता घासऱ्यानंतर अगोदर एक नाटक केलं होतं, त्यानंतर आम्ही आत्ता मी काय तर दहा वर्ष अकरा बा वर्षानंतर एकत्र काम करतो. पण त्याला बरं त्यांनी वाटलं की हा रोल सुनील करेल, त्याने बोलून आणि खरोखर माझ्याकडनं रिहर्सलला होत नव्हता, पण त्याच्यानंतर त्यांनी माझ्याकडनं करून घेतलं आणि प्रॉपर असा व्यवस्थित रोल, छान रोल झाला. मुळात नाटकाची संहिता अशी आहे की साधं आणि सिम्पल नाटक आहे, त्यात तुमच्या डोक्याला ताप नाही, तुम्ही जास्त विचार करायचा नाही, काय नाही, मध्यंतरला पण नाही करायचा, संपल्यावर करा. छान गोष्ट घरी घेऊन जा, अरे वा छान काहीतरी पाहिलं, असं हे सुंदर सरळ असं नाटक आहे. आणि ओघाओघाने येणारी गंमत आहे. जबरदस्ती पंचेस काढणं हा प्रकारच नाही. बरेच वेळा मला ॲडिशन येते, त्यामुळे अशा असं सहज आमच्याकडनं फुटतात. म्हणजे मग आता आत्ता नाटक पाहिलं त्यांनी बघितलं असेल एक लाडकी बहीण योजनेवर पण एक अचानक पंच आला होता. तो प्रभाकर इन्स्टंट आहे, तो धनाधन धनाधन टाकतो. आम्हाला बोलून आम्ही पण छान कामं करतो सगळे. सर्व रसिक प्रेक्षकांना एकच फक्त म्हणणं होतं की सगळ्यांनी या नाटकाला हॉलमध्ये या, गर्दी करा, म्हणजे नाटक चालेल.
सध्या परिस्थिती नाटकाची ज्या चालली आहे ती बाजूला सारून तुम्ही नाटकाला या आणि हे नाटक बघा, तुम्हाला नक्की आवडेल अशी मी तुम्हाला शाश्वती देतो. धन्यवाद.
खूप छान, खूप आज नाटक तुम्ही पाहिलं आबा की आएगी बारात, कसं वाटलं नाटक?
नमस्कार, मी स्वप्नील काळे. आबा की आएगी बारात हे धमाल नाटक आहे. प्रभादादाला मी इतक्या वर्षांनी पुन्हा भेटलो, पुन्हा एकदा त्याला स्टेजवरती पाहिलं, खूप छान वाटलं. नाटकाच्या जमेच्या बाजू म्हणजे नेपथ्य उत्तम, मेकअप चांगला आहे, कॉस्ट्युम्स चांगले आहे, संहिता चांगली आहे आणि आणि प्रभादादाची ॲक्टिंग आणि प्रभादादाचं डिरेक्शन, म्हणजे मी स्वतः प्रभादादाच्या डिरेक्शनच्या अंडर काम केलं आहे आणि मला माहिती आहे प्रभादादा कशा पद्धतीने नाटक बसवतो आणि ते मला पुन्हा एकदा पाहायला मिळालं आणि मला मी एन्जॉय करत होतो प्रभादादाचं नाटक आणि प्रभादादाला स्टेजवरती बघताना एक धमाल. म्हणजे मी तर सगळ्यांनाच सांगेन की हे नाटक तुम्ही मिस करू नका. नक्की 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 आबा की बारात पहा.
Thank you, मस्त.
Thank you.
या.